आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर आणि परिसरामध्ये आज सायंकाळी उशिरा दमदार पावसानं हजेरी लावली आहे. काल 5 मे रोजी सायंकाळी जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यानं परभणी शहर आणि परिसरात थैमान घातल्यानंतर आज सायंकाळच्या सुमाराला अचानक जोराचा वारा सुटला आणि त्यानंतर पावसाला सुरुवात झाली. 7:30 ते 8च्या दरम्यान आणि त्यानंतर उशिरा सायंकाळी परभणी शहर व परिसरामध्ये जोरदार पाऊस होत होता. दरम्यान संपूर्ण शहरातील वीज पुरवठा खंडित झालेला होता. या पावसामुळं वातावरणात गारवा निर्माण झालेला दिसून आला. तर या पावसामुळं फळबागांचं नुकसान झालं असल्याचं अनेकांनी सांगितलं आहे. पाथरी नगर परिषदेअंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन 2023-24 आणि 2024-25 अंतर्गत स्ट्रीट LED कामाचं 2 कोटी 87 लाख रुपयाचं बिल तत्कालीन मुख्याधिकारी तुकाराम कदम यांनी शासनाची फसवणूक करून अपहार केल्याप्रकरणी त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे आमदार बाबाजानी दुरानी यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आमदार बाबाजानी दुरानी यांच्या प्रतिनिधींनी हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले आहे. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करण्याचं आश्वासन त्यांना दिलं असल्याचं सांगण्यात आलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 आठवड्यात जाहीर कराव्यात व 4 महिन्याच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे प्रयत्न करावेत असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज 6 मे रोजी राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठासमोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं यासंबंधीची स्पष्टता करतानाच आयोगाच्या 2022च्या अहवालापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार OBC समाजाला आरक्षण देऊन या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. JK Bhatia आयोगाच्या 2022च्या अहवालापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार OBC समुदायांना आरक्षण दिलं जाईल असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठानं राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिसूचित करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळं मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर येथील महापालिकेच्या निवडणुकीसह परभणी, नांदेड, लातूर या महापालिका व अन्य विभागातील महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहर आणि परिसरामध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढला असून उन्हाची तीव्रता जाणवती आहे. आज वसमत रस्त्यावर एका 43 वर्षीय इसमाचा अचानक चक्कर येऊन पडल्यानं मृत्यू झाला आहे. परभणीच्या गजानन नगरातील रामा शिंदे हे आपल्या घरून पिंगळीला लग्न समारंभासाठी जाण्यासाठी निघाले होते. शहरातल्या शिवशक्ती बिल्डिंग जवळ ते ऑटो रिक्षासाठी थांबले असताना दुपारी 12:30च्या सुमारास त्यांना अचानक चक्कर आली. त्यामुळे ते जागेवरच बेशुद्ध पडले. त्यांच्या शेजारी असलेल्या नागरिकांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीनं जिल्हा रुग्णालयात त्यांना उपचारार्थ दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. गंगाखेड तालुक्यातल्या डोंगरपिंपळा परिसरामध्ये गांजा विक्री होत असल्याबद्दलची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यावरून पोलिसांनी सापळा रचत एका इसमाकडून गांजासहित दुचाकी जप्त करून कारवाई केली आहे. यामध्ये 1,44,780 रुपयाचा मुद्देमाल 5 मे रोजी जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी सापळा रचत डोंगरपिंपळा परिसरात आरोपी दत्तराम केजगीर याच्याकडून 94,780 रुपयाचा गांजा जप्त केला आहे. पोलिसांची चाहूल लागताच आरोपीनं दुचाकीवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करत गांजासहित दुचाकी जप्त केली आहे. या कारवाईमध्ये गांजा व दुचाकीसह एकूण 2,44,780 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड यांच्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाथरी तालुक्यातल्या बांदरवाडा इथं अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभागानं सोमवारी कारवाई केली आहे. उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांना या संदर्भात 5 मे रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकानं तात्काळ कारवाई करत अवैध वाळू वाहतूक करणारा जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर जप्त केला आहे. सदर ट्रॅक्टरमध्ये अंदाजे एक ब्रास वाळू आढळून आले असून ट्रॅक्टर सध्या पुढील दंडात्मक कारवाईसाठी पाथरीच्या तहसील कार्यालयात अडकवून ठेवण्यात आला आहे. परभणी शहर व परिसरात असलेल्या वाहतूक प्रश्नांविषयी आज पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बैठक आयोजित केली. या बैठकीला आयुक्त धैर्यशील जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग संदीप पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, ज्ञानोबा ढाकणे, बाळासाहेब पवार, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, संजय ननवरे, मारुती कारवार, बळीराम बंदखडके, राजेश मालपिल्लू, रोहिदास नाटकर आदींची उपस्थिती होती.
पूर्णा तालुक्यातल्या कानेगाव आणि जिंतूर तालुक्यातल्या येलदरी इथं वाळूची चोरटी वाहतूक केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई करून लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पूर्णा तालुक्यातल्या कानेगाव परिसरातील पूर्णा नदीपात्रात केलेल्या कारवाईमध्ये 4,09,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये एक ट्रॅक्टर, केन्या व 3 ब्रास वाळूचा समावेश आहे. या प्रकरणी पूर्णा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर जिंतूरच्या येलदरी बसस्थानक परिसरात केलेल्या कारवाईमध्ये या पथकानं 11,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये एक टिप्पर आणि 2 ब्रास वाळूचा समावेश आहे. सोनपेठ तालुक्यातल्या देवीनगर तांडा इथं पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुल सर्वेक्षणाचं काम करण्यासाठी तालुक्यातल्या देवीनगर तांडा इथं गेलेल्या ग्रामसेवकाला थापडबुक्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार 4 मे रोजी घडला आहे. या प्रकरणी सोनपेठ पोलीस ठाण्यात 5 मे रोजी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ग्रामसेवक संदीप भोसले हे 4 मे रोजी देवीनगर तांडा इथं सर्वेक्षणासाठी गेले होते. दुपारी 3:45च्या सुमाराला उत्तम राठोड हा तिथे आला व माझ्या मुलाच्या नावे घर का देत नाहीस म्हणून ग्रामसेवक संदीप भोसले यांच्याशी त्यांनी वाद घातला. सर्वेक्षणाचं काम झाल्यानंतर करून देतो असं संदीप भोसले यांनी सांगितल्यानंतरही उत्तम राठोड याने आताच जागा पहा आणि लगेच घर नावचं करून दे म्हणून ग्रामसेवक भोसले यांची गच्ची पकडली. घाबरलेल्या भोसले यांनी गाडीत बसून निघून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र उत्तम राठोड यांचा पुतण्या विशाल राठोड यानं गाडीची चावी काढून घेतली, तसंच गाडीवर लाथा घातल्या व घर नाही दिल्यास तुला दाखवतो असं म्हणून धमकी देखील दिली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अन्नतंत्र महाविद्यालयाच्या 3 विद्यार्थ्यांची भारत सरकारच्या सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग मंत्रालयाच्या भारतीय उद्योग विकास सेवेमध्ये सहाय्यक संचालक या पदासाठी केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत निवड झाली आहे. याबद्दल विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. या विद्यार्थ्यांमध्ये केंद्रीय अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत असलेले मारुती दुबे यांची सहाय्यक संचालक ग्रेड या पदावर, तर सध्या अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयात PhD अभ्यासक्रमात प्रशिक्षण घेणारे राहुल कांबळे आणि अलीकडेच MTech पूर्ण केलेले हर्षद कुरवारे यांची सहाय्यक संचालक या पदावर निवड झाली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
लग्नासाठी परभणीहून सोनपेठकडे जाणाऱ्या परभणीच्या शेख शेरू आणि हिरामन पवार यांच्या युनिकॉर्न गाडीला शेळगाव सोनपेठ रस्त्यावरील मातोश्री हॉटेलजवळ अचानक जंगली रानडुक्कर समोर येऊन धडक दिल्यानं शेख शेरू, शेख रशीद व सोबत असलेले हिरामन पवार या दोघांना पायाचे फ्रॅक्चर होऊन इतर ठिकाणी मुक्का मार लागल्यानं ते गंभीर जखमी झाले आहेत. याबाबतची माहिती त्यांनी स्वतः मोबाईलवरून सोनपेठ इथं दिली आणि त्यांच्या भाच्याला बोलावून घेतलं.
तात्काळ ॲम्ब्युलन्सद्वारे सोनपेठच्या जिल्हा सरकारी रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल केलं. पायाला जास्त दुखापत असल्यानं तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर प्रथमोपचार करून परभणीच्या गंगाखेड तालुक्यातल्या सायाळा येथील 25 वर्षीय तरुणास जीवे मारण्याच्या उद्देशानं अज्ञात हत्यारानं गावातील चौघांनी मारून गंभीर जखमी केल्याप्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सायाळा येथील विष्णू पवार या तरुणाला 3 मे रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमाराला सायाळा पाटी इथं निवृत्ती पवार, आकाश सूर्यवंशी, जयदेव सूर्यवंशी व उद्धव सूर्यवंशी यांनी संगनमत करून माधव पवार यांचा भाऊ विष्णू पवार यास कोणत्या तरी कारणावरून जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या डोक्यात, मानेवर व छातीत हत्यारानं मारहाण करून गंभीर जखमी करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद माधव पवार यांनी दिल्यावरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहर महानगरपालिकेत कार्यरत असलेल्या स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या वतीनं गणवेश वाटप करण्यात आले. आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते या गणवेशाचं वाटप करण्यात आलं. आयुक्तांनी स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांशी यावेळी संवाद साधत त्यांना गणवेशाचं वाटप केलंय. कार्यक्रमाला सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, प्रिया गोरखे, मुख्य स्वच्छता निरीक्षक करण गायकवाड, मेहराज अहमद, विकास रत्नपारखे, सर्व स्वच्छता निरीक्षक व सर्व स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.